आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे असं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. आपण पाण्यानं आणि गंगाजलनं अभिषेक करून घेतलेला आहे त्यांचं. परत अभिषेक करून घ्यायचे. ओम श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. असं त्यांना अभिषेक करून घ्यायचे कृष्णांचं मंत्र म्हणत. तुम्हाला काही मंत्र येत नसलं तर ओम श्री कृष्णाय नमः असं म्हणत तुम्ही अभिषेक करा. असा अभिषेक झाले पंचामृतानं. असे पाणी आणि गंगाजलनं परत एकदा आपल्याला अभिषेक करून घ्यायचे. ओम श्री कृष्ण. आपल्याला श्रीकृष्ण भगवानांना स्वच्छ असे पुसून त्यांना वस्त्र अलंकार करून घेऊयात. चला, आज त्यांचं जन्मस्थिती असल्याने आपल्याला नवीन वस्त्र अलंकार वगैरे शृंगार करून घेऊयात. हे सगळे श्रीकृष्ण भगवानांना नवीन वस्त्र आणलेलं आहे. बघा, हे पिवळं वस्त्र आणलेलं आहे. हे त्यांची बासुरी आहे, परत गळ्यातलं आहे, हे कानातले कुंडल आहेत, हे किरीट आहे. मग आपलं हे वरचं किरीट आहे कृष्ण भगवानांना. हे त्यांची केसं आहेत, हे माळ आहे, हे पैंजणी आहेत, हे बांगड्या आहेत आणि हे श्रीकृष्ण भगवानांचं किरीट आहे. आपण हे आता सग सर्व अलंकार श्रीकृष्ण भगवानांना घालून तुम्हाला तयार केल्यानंतर परत दाखवते पुढचा व्हिडिओ. श्रीकृष्ण भगवानांना हे नवीन वस्त्र घालून घेऊयात आणि त्यांचा अलंक अलंकार करून तुम्हाला परत दाखवते. मग अशा प्रकारे आपण कृष्ण भगवानांना सुंदर असं तयार करून घेतलेलं आहे. नवीन वस्त्र घातलेलं आहे. जसं आपण म्हणजे बर्थडेला करतो आज तसंच त्यांचा जन्मदिवस आहे, म्हणून आपल्याला नवीन वस्त्र पण आणायचं आहे. बघा, सगळं आणलेलं आहे मी. हातातले बांगड्या आहेत, पायातले पैंजणी आहेत, परत गळ्यातलं आहे, सगळं किरीट वगैरे असे सगळं नवीन आणायचं आपल्या बाळकृष्णांना. अशा प्रकारे मी ह्यांना वस्त्र घालून घेतलेलं आहे. आपण नंतर बघूयात आता पाळण्याची वगैरे आपण पूर्ण तयारी करून घेऊयात. बघा, असे आपण आता पूजेसाठी, कारण कृष्ण भगवानांना पिंपळाचे झाड खूप प्रिय आहे म्हणून आपण पिंपळाचे पान घेतलेलं आहे. तशीच आपण काकडी घेतलेलं आहे. ह्यात कृष्ण भगवानांना बसून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता आपण तयारी करूयात.
हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण त्यांची तयारी करून घेतलेली आहे. फळं ठेवलेलं आहे, पंजेरी केलेलं आहे. कृष्ण भगवानांना माखन खूप प्रिय आहे म्हणून माखन ठेवलेलं आहे. परत त्यांना जे प्रिय वस्तू आहेत, बासुरी आणि आपले गाय वासरू, हे मोरपंख असे त्यांना खूप प्रिय आहेत म्हणून हे सगळं आपण पूजेत ठेवलेलं आहे. हे बघा, असं सगळं प्रसादासाठी माखन सगळंच ठेवून घेतलेलं आहे, पंजेरी वगैरे. बघा, असं पूर्ण अलंकार केलेला आहे. पण असं पाळणा सजून घेतलेलं आहे त्यांचं मस्तपैकी. बघा किती छान वाटायले तसं कृष्ण भगवान. पण असली सगळी तयारी करून घेतलेली आहे पूर्णपणे.
पुराच करू.
बघा, हे परत असं नैवेद्याचं ताट आहे. आरती करायचं आहे आपल्याला. आता बारा वाजलेले आहेत, आपण आरती करून घेऊयात आता कृष्ण भगवानांची. तुमच्याकडे जे पण असेल ते ठेवा त्यांना प्रसादासाठी. बघा, अशी आता आपली आरतीची वेळ झालेली आहे. बारा वाजत आहेत. आपण श्रीकृष्ण भगवानांना आता पाळणा हलवून घेऊयात. बघा, अशी पूर्णपणे तयारी केलेली आहे. साधी सोपी माझी घरची पूजा. बघा, असं सगळं प्रसादासाठी आमच्याकडे असे नैवेद्य दाखवते त्यांना रात्री बारा नंतर. असं प्रसादासाठी जे पण तुम्ही प्रसाद ठेवू दे त्यावरती आपल्याला तुळशीचे पान ठेवायचं आहे, कारण कृष्ण भगवानांना हे तुळशी खूप प्रिय आहे आणि त्यांना त्याशिवाय प्रसाद त्यांनी घेत नाहीत, ग्रहण करत नाहीत. म्हणून आपल्याला अगोदर तुळशीचं पान ठेवायचंय. काही तुम्ही नैवेद्य केलं तरी त्यावरती तुळशीचे पान ठेवून घ्या. अशा प्रकारे माझ्या घरची साधी सोपी जन्माष्टमीची पूजा. Shree swami samarth.